स्पोर्ट्स वर्ल्ड यांच्याकडून 8 अप्पर जॅकेट दिल्याबद्दल अर्थात महेश कोळी आपल्याला देखील आम्ही धन्यवाद देतोय. तसेच रमेश एकनाथ पाटील नवेदर बेली यांनी ग्राउंडसाठी जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांना देखील आम्ही धन्यवाद देत आहोत. तसेच विक्रांत पाटील नवेदर बेली यांच्याकडून डीजे सिस्टीम त्यांना देखील आम्ही धन्यवाद देत आहोत. तुषार गावंड वर्सोली यांच्याकडून लाईट उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांना देखील आम्ही धन्यवाद देत आहोत. प्रज्वल पाटील नवेदर बेली यांच्याकडून ग्राउंडच्यासाठी लाईटची सोय करून दिल्याबद्दल त्यांना देखील आम्ही धन्यवाद देत आहोत. राजन आत्माराम पाटील नवेदर बेली यांच्याकडून पाणी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांना देखील आम्ही धन्यवाद देत आहोत. तसेच अक्षय शंकर पाटील याच्या स्मरणार्थ श्री शंकर विठ्ठल पाटील यांच्याकडून स्पर्धेसाठी टेबल तसेच खुर्च्या उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांना देखील आम्ही धन्यवाद देत आहोत. तसेच आदरणीय निवास पाटील ढवर यांच्याकडून जेसीबी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांना देखील आम्ही धन्यवाद देत आहोत. तसेच हेमंत पाटील यांच्याकडून पिण्याच्या पाण्याची बॉटलची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हेमंत पाटील आपल्याला देखील धन्यवाद. तसेच स्नेहा सालावकर, रसिका खरत, प्रमिला पाटील, सारिका सालावकर, संगीता पाटील, अनिता म्हात्रे, वर्षा भावना सालावकर, कोमल घरत, तारमती पाटील यांच्याकडून ग्राउंड सारवण्यासाठी या ठिकाणी त्यांनी देखील आम्हाला मदत केलेली आहे. तसेच याच ग्रुपच्या माध्यमातून त्या ठिकाणी पंचांचे जीवन बनवण्यासाठी देखील त्या सहकार्य करणार आहेत, म्हणून त्यांना देखील आम्ही मंडळाच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद देत आहोत. अर्थात चालू स्पर्धा थोड्याच वेळात या ठिकाणी या स्पर्धेचा शुभारंभ केला जाणार आहे, जी जय बजरंग क्रीडा मंडळ नवेदर बेली यांच्या मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होणार आहे. धन्यवाद.
चुकून कोणाचे आभार मानायचे असतील तर.
आणि महत्वाचं म्हणजे संपूर्ण कबड्डी स्पर्धा ही अनेक व्यक्तिमत्वांच्या माध्यमातून, दानशूर व्यक्तिमत्वांच्या माध्यमातून या ठिकाणी स्पॉन्सर करण्यात आलेली आहे. आणि अशामध्ये जर कोणी या ठिकाणी धन्यवाद तथा आभार मानत आहोत. आणि हीच सहकार्याची भावना कायमस्वरूपी आमच्या मंडळाच्या पाठी राहो, हीच या ठिकाणी आम्ही सदिच्छा व्यक्त करतोय. चला, आता मात्र वेळ होते ती ह्या कबड्डीसाठी. सर्व संघांना विनंती असेल, आपण त्वरित चला आणि आपल्या संघाची या ठिकाणी नोंद करायची आहे. आम्ही मात्र सज्ज आहोत, आम्ही मात्र तयार आहोत, आपण चला. धन्यवाद.
लोगो आला मिळतो आता, लोगो आला.
लाईव्ह लावू ना.
किती नाही
ते थांब, काय झालं बहुतेक.
एक, दोन, तीन. जय बजरंग क्रीडा मंडळ, मंडळ गप गप क्रीडा मंडळ नवेदर बेली क्रीडा. जय बजरंग कबड्डी मंडळ.
Hello, check. Hello, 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 check. Hello, hello, hello. Hello, check. Hello, hello, hello.
त्या नात्याला सोडून गेलात तुम्ही, जीवाभावाचं नातं सोडून गेलात.